क्रिकेट आणि सिनेमा या दोन्ही गोष्टी आपल्या मातीत जन्माला आल्या नाहीयेत, पण त्या रुजल्या, वाढल्या आणि खऱ्या अर्थानं समृद्ध झाल्या त्या ह्याच भूमीत. ह्यातल्या सिनेमा कलेची ओळख ही भारतीयांना क्रिकेटच्या तुलनेत थोडी उशिरा झाली, पण क्रिकेटच्या आधी भारतात सिनेमानं जम बसवला आणि तो इतका की तो जीवनाचा एक अविभाज्य असा भागच बनला. मुलांना कलाकारांची नावं ठेवणं ते त्यांची नक्कल करून हेअरस्टाईल्स आणि ड्रेसिंग करणं किंवा राजकीय भाषणामध्ये डायलॉगबाजी करण्यापासनं ते म्हणीप्रमाणे चित्रपटातील संवादफेक करूनच व्यक्त होणं, इतकी ही कला आपल्या जीवनाशी समरस झाली आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत त्या महान व्यक्तीबद्दल ज्यांनी ह्या हलत्या चित्रांच्या खेळाची भारतीयांशी तोंड ओळख करून दिली आणि एका नवीन व्यवसाय क्षेत्राची कवाडं भारतीयांसाठी उघडी करून दिली. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. गोष्ट आहे एका धडपड्याची, गोष्ट आहे एका अवलियाची, ज्यानं हिंदुस्थानात चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. धुंडीराज गोविंद फाळके उर्फ दादासाहेब फाळके उर्फ प्रोफेसर kelfa. दादासाहेब फाळके यांचा जन्म तीस एप्रिल अठराशे सत्तर रोजी त्र्यंबकेश्वर आणि नाशिकमध्ये झाला. त्यांचे वडील प्रसिद्ध संस्कृत तज्ज्ञ होते आणि त्यामुळे कला साहित्याचा वारसा होता असं म्हणायला काही हरकत नाही. अठराशे पंच्याऐंशी साली त्यांनी Sir J J School of Arts Mumbai इथे प्रवेश घेतला. अठराशे नव्वद मध्ये जे जे मधनं ते पासआउट झाले आणि त्यानंतर बडोदामध्ये शिल्पकला, तंत्रज्ञान, रेखाटन, चित्रकला, छायाचित्रणकला हे सगळं ते शिकले आणि गुजरातमधल्या गोध्रा इथे फोटोग्राफर म्हणून त्यांनी व्यवसाय सुरू केला. पण इथे झालेल्या प्लेगच्या साथीमध्ये त्यांची प्रथम पत्नी आणि मुलं दगावल्यानंतर त्यांना ते गाव सोडावं लागलं. पुढे जगातील प्रथम मोशन व्हिडिओ बनवणारे ल्युमियर बंधूंनी नेमलेल्या चाळीस जादूगारांपैकी एकाशी म्हणजेच जर्मनीच्या कार्ल हर्ट्स यांच्याशी त्यांची ओळख झाली आणि ते जादूही शिकले. काही काळ प्रोफेसर kelfa या नावानं त्यांनी जादूचे प्रयोग सुद्धा केले आणि सोबतच त्यांनी वेगवेगळ्या नोकऱ्या सुद्धा पत्करल्या. चित्रपट हे माध्यम काही एकट्या दुकट्याचं काम नाहीये, ह्याला टीम वर्कच लागतं आणि त्यामुळे नाटक कंपनीतनं कलाकार शोधणं, महिला नकार देत होत्या म्हणून पुरुषांकडनंच स्त्री भूमिका करून घेणं, यंत्रसामग्रींच्या अडचणी, आर्थिक चणचण, आपल्याच ओळखीच्या लोकांकडनं हलत्या चित्राचं खूळ एक दिवस ह्याला वेड लावेल अशी टोमणी ऐकणं, अशा कित्येक अडचणींवरती मात करून त्यांनी राजा हरिश्चंद्र हा पहिला भारतीय हलत्या चित्रांचा यशस्वी प्रयोग केला आणि हा मूकपट तीन मे एकोणीसशे तेरा रोजी मुंबईच्या कोरोनेशन चित्रपटगृहामध्ये प्रेक्षकांना पहिल्यांदा दाखवण्यात आला. तेवीस दिवस ह्या मूकपटाचे शो सुरू होते. भारतीयांसाठी आणि विशेष म्हणजे मराठी लोकांसाठी हा अभिमानाचा क्षण होता, कारण या मुलखात चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवणारा एक मराठी माणूस होता. दादासाहेबांनी एकोणीस वर्षांच्या कारकिर्दीत पंच्याण्णव फिल्म्स, सव्वीस शॉर्ट फिल्म्स केल्या. एकोणीसशे चौवेचाळीस साली दादासाहेबांचा मृत्यू झाला, पण त्यांच्या कार्यामुळे ते अजरामर झाले. भारतीय अभिनेत्यांना त्यांच्या चित्रपट क्षेत्रातल्या योगदानाबद्दल भारतीय चित्रपटसृष्टीतील दादासाहेब फाळके पुरस्कार हा सगळ्यात मोठा पुरस्कार दिला जातो.
तसंच मुंबई फिल्म सिटीचं नाव सुद्धा दादासाहेब फाळके चित्रनगरी असंच आहे. अशा ह्या भारतीय झगमगत्या चंदेरी दुनियाचा जादूगर प्रोफेसर kelfa आहे आणि ह्या धावपळीच्या जगात सुद्धा हलत्या चित्रांच्या जादूची भुरळ आबालवृद्धांच्या मनावर कायम आहे, हे विशेष. तुम्हाला सुद्धा जर का झगमगत्या चंदेरी दुनियेबद्दल जर का जाणून घ्यायचं असेल, मनोरंजक असे व्हिडिओज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा.